हिप्परगा तलाव येथील एकशे चोपन्न वर्षांचा जुना एकरूख प्रकल्प आता वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित करण्यात आला आहे. सोलापूर तुळजापूर रोडवरील तळे हिप्परगाजवळील हिप्परगा एकरूख मध्यम प्रकल्प तलाव अठराशे एकाहत्तर मधील आहे. ब्रिटिशांनी शेतीच्या पाणी पुरवठ्यासाठी अदिला नदीवर हा प्रकल्प बांधला. त्याची साठवण क्षमता तीन टी एम सी असून त्यामुळे अकरा गावातील बाराशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आले. तलावाची उभारणी जॅकवेल मजबूत बांधकामाचे उत्तम उदाहरण असून शुद्ध आणि गोड पाणी या तलावाचे मुख्य वैशिष्ट्य आहे. एकशे चोपन्न वर्षांचा हा जुना एकरूख प्रकल्प आता वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित झाला असून दरम्यान हा क हा प्रकल्प वर्ल्ड हेरिटेज झाल्याने अदिला नदीचेही आता पुनरुज्जीवन होणार आहे. भारतातील कृष्णा नदीच्या खोऱ्यातील सीना उपखोऱ्यात स्थित जागतिक वारसा सिंचन संरचना म्हणजेच एकरूख मध्यम प्रकल्पाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगाने वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केले आहे. दीड वर्षापूर्वी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांच्या मार्गदर्शनाखाली एकरूख प्रकल्पाचे तत्कालीन कार्यकारी अभियंता मोहन जाधवर यांनी एकरूख प्रकल्प वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट करावा असा प्रस्ताव सादर केला होता. तो प्रस्ताव मान्य झाला असून एकरूख तलावाला I C I D world हेरिटेजचा दर्जा घोषित करण्यात आला असून त्याचे प्रमाणपत्र सेंट्रल वॉटर कमिशनने स्वीकारले आहे आणि ते सोलापूरच्या जलसंपदा विभागाकडे सुपूर्द देखील केलं आहे. यापूर्वी डिसेंबर दोन हजार वीसमध्ये महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चारशे नव्वद वर्षे जुना धामापूर तलाव वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट झाला आहे. एकशे चोपन्न वर्षांचा हा हिप्परगा तलाव येथील एकरूख प्रकल्प आता वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेल्यामुळे सोलापूरच्या वैभवात पुन्हा एकदा भर पडली आहे.